नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करू. आज आहे आमच्याकडं सार्वजनिक HALDI KUNKU. आमचं खाली हळदी कुंकासाठी तयारी सुरू झालेली आहे. डेकोरेशन, कोणी रांगोळी काढत आहे आणि ही माझ्या फ्रेंडची मुलगी आहे. खूप छान अशी महादेवाची रांगोळी काढत आहे. खूप छान ती रांगोळ्या काढते. आणि मी आणि माझी दुसरी मैत्रीण आम्ही खाली रांगोळी काढत आहोत आणि त्या पाहुणी पण आहेत माझ्या, त्या रांगोळी काढत होत्या आणि मी कलर भरत होते. आणि सर्व आमची तयारी चालू होती. काही जणी बायका तिकडं डेकोरेशनचं बघत होत्या आणि आम्ही रांगोळी काढत होतो. आणि काही बायका बाहेर बायकांना पण आमंत्रण द्यायला गेल्या होत्या हळदी कुंकासाठी. आणि आमचा HALDI KUNKU 12 जणीमध्ये आहे. आम्ही लुटण्या हळदी कुंकाचं वाण देण्यासाठी अगरबत्ती आणलेली आहे. HALDI KUNKU म्हणले की आपल्याला खूपच छान वाटतं, त्यामुळे आम्ही एकत्रच HALDI KUNKU ठेवतो, कारण की परेशानी होणार नाही आपली. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही हे नाश्त्याला आणलेलं आहे, समोसा आणि सोनपापडी. माझ्या फ्रेंडच्या मुलीनं काढलेली आहे आणि ती माझ्या शेजारीच राहते, तिनं काढलेली आहे. खूप छान रांगोळी महादेवाची काढलेली आहे. आम्ही सगळ्यामध्ये काढलेली आहोत. बघा, खूप छान आहे. आणि हिनं हे रांगोळी काढलेली आहे. चला तर मग तुम्हाला पूर्ण रांगोळीचा लुक दाखवते कसा आहे ती. आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा रांगोळी तिची कशी वाटली, कारण की तेवढंच मुलींना पण छान वाटतं.